स्वागतम सुस्वागतम अहिल्या नगरच ग्राम दैवत श्री विशाल गणपतीच्या चरणी विनम्र अभिवादन करून राजयोग प्रतिष्ठान ट्रस्ट आलेल्या सर्व गणेश भक्तांच मनपूर्वक स्वागत करत आहे आगळ्या वेगळ्या आणि भव्य देखाव्यांची परंपरा जपलेलं राजयोग प्रतिष्ठान ट्रस्ट मंडळानं यावर्षी सादर केलाय एक भव्य पौराणिक देखावा गोरक्षनाथांचा जन्म थांचा जन्म भारतभर भ्रमण करीत असत एक दिवस असेच फिरत असताना ते एका घरी भिक्षा मागण्यास गेले अलक निरंजन अलग निरंजन महाराज तुमचं स्वागत आहे महाराज माझ्या या घरी सगळं काही आहे धनधान्य आहे सुदत्ता आहे पण माझ्या पदरीत मूल नाहीये महाराज मला मूल होईल असा आशीर्वाद द्या महाराज त्यावर मच्छिंद्रनाथांनी त्या स्त्रीला एक चिमूडभर भस्म दिलं आणि आशीर्वाद दिला की तुला मुलगाच होईल या आशीर्वादानं ती स्त्री हरखून गेली तिनं शेजारी पाजारी जाऊन सगळ्यांना सांगितलं की भिक्षा मागायला आलेल्या साधूंनी मला हे भस्म दिलंय आणि आता मलाही तुमच्या सगळ्यांसारखाच मुलगा होणार आहे हे ऐकून शेजारी पाजारी हसू लागले <laughs> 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 त्यांनी तिची टिंगल करायला सुरुवात केली अशी कशी ग तू कोणावर पण विश्वास ठेवती तू ती विभूती खाल्ली उद्या भरतच काय झालं मग अग काय तू तरी कोणावर विश्वास ठेवायचा हे कळत का नाही तुला त्यामुळे शर्मून जाऊन त्या, त्या स्त्रीनं ते भस्म शेणाच्या ढिगाऱ्यावर टाकून दिलं <laughs> बारा वर्षांचा काळ गेला बारा वर्षांनंतर मच्छिंद्रनाथ परत त्याच घरी भिक्षा मागण्यास आले परत तीच स्त्री भिक्षा देण्यास आलेली पाहून त्यांनी तिला विचारलं माई मुलगा कसा आहे त्यावर त्या स्त्रीनं उत्तर दिलं ऋषीवर मी ती विभूती प्राशन केलीच नाही माझ्या सगळ्या मैत्रिणी माझी थट्टा करत होत्या म्हणून ती विभूती मी गाईच्या गोठ्यात टाकून दिली मला माफ करा ऋषीवर आपण म्हणाल ते प्रायश्चित्त मी घ्यायला तयार आहे माते तू ती विभूती कोणत्या ठिकाणी टाकलीस हे मला दाखवू शकशील मच्छिंद्रनाथ आणि ती स्त्री शेणाच्या ढिगाऱ्याजवळ गेली मच्छिंद्रनाथांनी त्या ढिगाऱ्याकडे पाहिलं आणि त्यांनी हाक मारली चलो गोरख चलो गोरख आणि काय आश्चर्य त्या शेणातून एक मुलगा बाहेर आला आणि त्याने प्रत्युत्तर दिलं होय गुरुवर मी इथेच आहे पण माझ्यावर गोरख शिते ओझे आहे ते जर कोणी दूर केले तरच मी बाहेर येऊ शकेल नाथ तोरंगाला आपल्यासोबत ठेवले गेले गाईच्या शेणाच्या रक्षेतून त्याचा जन्म झाला म्हणूनच त्यांचं नाव गोरक्षनाथ असं ठेवलं गेलं हे दत्तात्रय ते दोघेही तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी येथेच येत आहे हे महादेव दुसऱ्या नाथांचा जन्म झाला आहे गोरक्षात तुमचेच प्रतिरूप आहे नाथ गोरक्षनाथांना आपल्या बरोबर घेऊन जातात एक दिवस ते दोघेही वनातलं जात असताना मच्छिंद्रनाथ भोजनाची इच्छा प्रकट करतात तेव्हा गोरक्षनाथ आपल्या गुरूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी जवळच्या गावातून त्यांच्यासाठी भोजन घेऊन येतात भोजनामध्ये असणारे वडे ते मच्छिंद्रनाथांना अतिशय आवडतात आणि ते त्या अधिकच्या वड्यांची मागणी करतात गोरक्षनाथ पुन्हा त्याच गावात जातात आणि त्या घरामध्ये जाऊन त्या मातेला आणखी वडे देण्याची विनंती करतात अनाख निरंजन अरे हे काय तू पुन्हा आलास हो माई मला दोन वडे हवे होते अरे पण मी तुला एवढं ताट भरून जेवण दिलं ना आणि तू पुन्हा वडे मागायला आलास ते ताट मी माझ्या गुरुंना दिलं हो का असले कसले रे गुरु तुझे लहान मुलाला भिक्षेला पाठवतात आणि स्वतः मात्र जेवत बसतात माझी विनंती आहे तुम्हाला अशा गुरुंना कोणतेही अपशब्द बोलू नका हो का मोठा आला रे तू गुरु फक्त एकदा दिलं तर आलास तू ना मागायला मी आलो नसतो माई पण माझ्या गुरुंना ते भाजणीचे वडे खूप आवडले हो का अजून काय काय हवं तुझ्या गुरुंना काही नको माई फक्त दोन भाजणीचे वडे हवे आहेत आणि त्यांची इच्छा मला पूर्ण करायची आहे माई मला पूर्ण ताट नकोय केवळ दोन वडे हवेत त्या बदल्यात तुम्ही मला जे मागाल ते मी तुम्हाला देईन त्याचाच विचार करत होते मी मी देते तुला दोन वडे पण त्या बदल्यात तू काय देशील मला माई माझे नाव गोरक्षा आहे मी गुरु मच्छिंद्रनाथांचा शिष्य आहे मी वचन देतो तुम्हाला तुम्ही मला जे मागाल ते लगेच मी तुम्हाला दे वडे हवेत ना तुला मग ते तुझा डोळा काढून मला गोरक्षणात क्षणाचाही विलंब न लावता त्या स्त्रीला आपला डोळा काढून देतात निरंजन हे पाहून ती स्त्री भयंकर घाबरते आणि तिच्या लक्षात येत की आपल्या हातून अक्षम्य पाप घडले ती त्यांची दयावया करू लागते माफी मागू लागते आपल्या गुरूंवर निस्सीम श्रद्धा आणि भक्ती असल्यानेच गोरक्षनाथ हे कार्य करू शकता धन्य ती गुरुभक्ती अलोक निरंजन

रमते साई साईब टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर भुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईब